Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
युवतीचा पाठलाग करून तरुणाकडून विनयभंग. खानापूर तालुक्यातील घटनेनं खळबळ. आगळगावच्या युवकांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल, तर दुसरीकडे विटा अर्बन बँकेची व शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. बँकेला तारण दिलेल्या जागेचं केलं बनावट खुश खरेदी पत्र. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. युवतीचा पाठलाग करून एका तरुणानं विनयभंग केल्याची तक्रार खानापूर पोलीस ठाण्यात दाखल झाली. खानापूर तालुक्यातील या घटनेनं मोठी खळबळ उडाली. याबाबत युवतीचा विनयभंग केल्याप्रकरणी आगळगावच्या युवकावर गुन्हा दाखल करण्यात आला. एका 20 वर्षीय युवतीचा वारंवार पाठलाग करून तसेच फोन करून मला तुझ्याशी लग्न करायचंय, मला तू खूप आवडतेस असं म्हणत संबंधित युवतीनं नकार दिला असता मी तुझे व माझे मोबाईलमध्ये असलेले फोटो इतरांना पाठवीन, तसेच तू माझ्यासोबत लग्न केलं नाहीस तर तुझ्या भावाला मारेन अशी धमकी देऊन विनयभंग केल्याप्रकरणी आगळगावच्या युवकावर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. सुहास जाधव, राहणार आगळगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली असं युवकाचं नाव आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भोबाळे करतात. तर दुसरीकडे विटा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेकडून घेतलेलं कर्ज न भरता बँकेस तारण गहाणखत म्हणून दिलेली गारडी हद्दीतील गट नंबर 581 मधील 5R क्षेत्र जागा बँकेची कोणतीही परवानगी न घेता व बँकेचा बोजा नाही असं नमूद करून बनावट खुश खरेदी पत्र तयार करून त्याद्वारे बँकेची तारण असलेली जागेची विक्री करून बँकेची व शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी बाळकृष्ण उद्धव लोटके, राहणार HP college पाठीमागं, विटा, तालुका खानापूर व सचिन बाळकृष्ण लोटके, राहणार नेवरी रोड, MSCB जवळ, विटा, तालुका खानापूर या पिता पुत्रांवर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. याबाबतची फिर्याद विटा अर्बन बँकेचे असिस्टंट जनरल मॅनेजर संजय जगन्नाथ गायकवाड यांनी विटा पोलीस ठाण्यात दिले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पळे हे करतात. Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.